हॅलो गाईस, कसे तुम्ही? तर आज आपण परत दाखवणार आहे तुम्हाला टाटा मोटारच्या गाड्या. तर टाटा मोटारच्या गाड्या दाखवायच्यापेक्षा पहिले मी बाहेरचं दाखवतो. तर हे बघा बाहेरचं. तर हे सगळ्या टाटाच्या गाड्या आहे. हे टाटा नेक्सॉन, टाटाची नेक्सॉन आहे काहीच, आणि ही टाटा नेक्सॉन. तर आवडताय ना तुम्हाला गाड्या तर लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा आणि सबस्क्राईब करा, नका भूलू. हां ठीक आहे. तर हे बघा, ही आहे ना टाटाची चा गाडी आहे. आणि आमची गाडी दाखवू का तुम्हाला? तर इकडे आमची गाडी दाखवतो मी तुम्हाला. तर इकडे मी शोरूम पण दाखवेल तुम्हाला. पहिले मी तुम्हाला दाखवतो गाड्या. आणि मी तुम्हाला इथलं सांगतो, इथं सगळे तुम्ही इथं म्हणशील ते गाड्या पण खूप आहे. हरी हरी नेक्सॉन आहे, टाटा ऑल्टोस आहे, अजून टियागो आहे, कोणते पण गाड्या तुम्हाला ते पाहिजे ना त्या गाड्या, ते सगळ्या गाड्या. तर पहिले मी तुम्हाला दाखवतो एक गाडी, आपली गाडी दाखवतो ऑल्टोस. तर तर हे आपली ऑल्टोस गाडी ही नाही आणि तुम्ही नाही तर म्हणायची ही आहे, पण ह्याच्यात आपली केली आहे, आपली धुवायला केली, आपली धुवायला केली गाडी. तर पहिले मी दाखवतो.
फिरू नको.
नाही नाही ना, हे का हे काका मला म्हणले होते हित इकडं तिकडं नको फिरू. तर मी तुम्हाला आता टाकू तिथलं कॅरेज कसं दिसतं. तर हे आतमधून कॅरेज आहे, हे का हे सगळं कॅरेज आहे, हे सगळं कॅरेज आहे. या इकडं गाड्या पण रिपेअर होता, इकडं गाड्या रिपेअर होता, आणि हे इकडं ऑइलचं पेट्रोल सगळं होतं. आणि मी ना चांगले व्हिडिओ बनवत असेल तर लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा, सबस्क्राईब करायचं. कुठं बनवत ही आमची गाडी बिलकुल पण नाही आहे, ही आमची दुसरी गाडी आहे. नंबर बघून घ्या पहिले तुम्ही. सेवन्टीन बिलकुल पण नाही आहे ना, मग ही नाही आमची गाडी. अरे हे बघा टाटा मोटारच्या गाड्या, हे सगळे दिसते ना, हे सगळ्या टाटा मोटारच्या गाड्या. हे का मी तिथून आलो होतो ना, तिथलं पण दाखवतो मी तुम्हाला. तर पहिले हे बघून घ्या, सगळ्या गाड्या दाखवणार आहे, सगळ्या दाखवणार आहे. इकडे हे इकडून मी आलो होतो. तर चला, तर एक मिनिट, तर चला मी तुम्हाला दाखवतो गाड्या. तर हे बघा सगळ्या गाड्या.
हे बघा, ही नवीन गाडी आली आहे, स्पंज स्पंज गाडी आहे. आणि हे सगळे इकल्या ही टियागो, टियागोच्या नंतर आहे ती हरियर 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 आहे. आणि बाहेरच्या गाड्या दाखवतो सगळ्या. तर चला, ही ही टियागो घेतली आहे एका माणसाने, तिची ही टियागो ही ही व्हाईट कलरची आहे. तर हे टायर तर बघून घ्या किती मोठे आहे. बघा काय टियागो नेलंय ना, ही गाडी टियागोची. आणि मी तुम्हाला दाखवणार आहे या ह्याच बाजूला एक काड्याचं दुकान पण आहे. हे. दिसतंय का तुम्हाला हे काड्या? तर हे बघा, आपण इकडं नाही जाऊ शकणार. हे बघा. ते तिकडं पण एका माणसाने गाडी घेतली, ते बघा ती गाडी. आणि हे बघा, हे सगळे हे टाटा मोटार लिहिलंय ना, हे टाटा मोटारचं आहे. तर हे का कसं दिसतंय सांगा. हे बघा टाटा. तर हे बघा ही स्पंज कार आहे आणि ही कोर गाडी बॅटरीवालची. तर चला मी आतमधलं पण दाखवतो. मी मी हे व्हिडिओ का बरं बनवते, कारण मी सर्व्हिसिंगला आलो होतो ना आमच्या गाडी घेऊन टाटा ऑल्टॉस, तर म्हणून मी व्हिडिओ बनवतो. आणि मस्त वाटते ना. हॅलो, इकडं का बरं स्पून. आणि हे मॅनेजरचं आहे. तर हे बघा.